हा एक ब्रिज आहे वरती असा, हा मा नर्मदेच्या तटावरती इथून अशी वाट आली आहे. ह्या ब्रिज पलीकडे गेला आहे, मा नर्मदेच्या तटावर गेला आहे. आणि ही अशी पायवाट आहे सगळी ही. आणि पुढं आता इथून अर्धा एक किलोमीटरवर अर्धा एक किलोमीटरवरती आसा म्हणून गाव आहे आणि तिथं कोटेश्वर महादेव मंदिर आहे. त्याचं दर्शन करायला आणि आजचा मुक्काम तिथं असणार आहे, कोटेश्वर महादेव मंदिर. ही अशी वाट खूप सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दिवस मावळला आहे असा, खूप सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर. मा नर्मदेच्या तटावरतीच कोटेश्वर मंदिर आहे आणि असे मार्गदर्शन केलेलं आहे जागी जागी. हे बघा, इकडे दाखवले. इथून ह्या इथून असे छोटंसं जंगल आहे. जंगल पार करून आपल्याला पलीकडे जायचं आहे कोटेश्वर महादेव मंदिरकडे. हे अशी रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. जागी जागी असं वाट दाखवलेलं आहे. टॉर्च लावला आता आणि व्हिडिओ व्यवस्थित येईल ना त्यासाठी. नर्मदे हर. खूप सुंदर शांत वातावरण, मोकळा श्वास, भारी वाटते असा प्रवास करायला. आणि आतुरतेनं कोटेश्वर महादेव मंदिरकडे ओढ. आणि हे कोटेश्वर महादेव मंदिर आहे हे खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण मंदिर आहेत. असं ह्या तटावरती सारी मंदिरं खूप महत्त्वपूर्णच आहेत. आता दत्त महाराजांचं दर्शन करून पुढे आल्यानंतर एक असं एनर्जी आणि एक ताकद भेटल्यासारखे झाले. तसं तर रोजच भेटते, मा नर्मदा रोजच देते. नर्मदे हर, नर्मदे हर. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.